नमस्कार. आज आपण एका अशा जबरदस्त शक्तीबद्दल बोलूया जी आपल्या सगळ्यांकडे आहे, पण तिची खरी किंमत आपल्याला अनेकदा कळत नाही. हो, ती शक्ती म्हणजे वेळ. चला तर मग या संसाधनाच्या खऱ्या सामर्थ्याला जरा जवळून पाहूया.
कधी विचार केलाय की जगातली सगळ्यात मौल्यवान गोष्ट कोणती आहे? अशी गोष्ट जी पैशाने विकत घेता येत नाही, एकदा हातातून निसटली की संपलं, परत कधीच येत नाही. आणि गंमत म्हणजे आपण तीच गोष्ट सगळ्यात जास्त वाया घालवतो. या एकाच प्रश्नाच्या उत्तरात खरं तर आपल्या आयुष्याची गुणवत्ता दडलेली आहे आणि ती गोष्ट म्हणजे आपला वेळ.
तर मग या प्रत्येक क्षणाची, प्रत्येक सेकंदाची नेमकी किंमत तरी काय आहे? ती पैशात नाही तर अनुभवात आणि आयुष्यात मोजली जाते. यावर जरा विचार करून बघा. गमावलेलं धन, संपत्ती आपण पुन्हा कष्ट करून मिळवू शकतो, बरोबर ना? पण गेलेला क्षण, तो तर कायमचा इतिहासाच्या पानांमध्ये जमा होऊन जातो. म्हणूनच म्हटलं जातं की वेळ हेच आपल्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं धन आहे. कोणत्याही भौतिक संपत्तीपेक्षा कितीतरी पटीने मौल्यवान.
आपल्याला माहिती आहे की वेळेचे तीन भाग आहेत, भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ. पण यापैकी आपली खरी शक्ती कुठे दडलेली आहे? आपण खरंच कुठे काही बदल घडवू शकतो?
हे आपल्या सगळ्यांसोबतच घडतं, नाही का? आपलं शरीर तर इथे असतं वर्तमानात, पण मन मात्र एक तर भूतकाळातल्या चुकांवर रडत बसतं किंवा भविष्यात काय होईल या चिंतेत गुरफटलेलं असतं. पण सत्य काय आहे? सत्य हे आहे की आपण भूतकाळात जाऊन काहीही बदलू शकत नाही आणि भविष्य तर आपण पाहिलेलंच नाही. आणि या दोन्हीमध्ये अडकून आपण आपला सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यात मौल्यवान क्षण हातातून गमावून बसतो.
तर मग सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे? तो हाच की आता, म्हणजे हा जो क्षण आहे, हाच एकमेव खरा आहे. हीच ती जागा आहे, हाच तो पॉइंट आहे जिथे आपण काहीतरी ॲक्शन घेऊ शकतो, निर्णय घेऊ शकतो आणि आपल्या आयुष्याला एक नवी दिशा देऊ शकतो. जो कुणी ह्या क्षणाचा योग्य वापर करायला शिकतो तोच खऱ्या अर्थाने बुद्धिमान, नाही का?
ठीक आहे. मग या वर्तमान क्षणाचा वापर करायचा तरी कसा? याचं उत्तर आहे संकल्पाच्या शक्तीने. जेव्हा आपण आपलं सगळं लक्ष, सगळी एनर्जी एकाच ध्येयावर लावतो ना, तेव्हा एक जादू घडते. याचा अर्थ खूप सोपा आहे. भूतकाळ आणि भविष्याची चिंता सोडून द्या. पूर्ण एकाग्रतेने फक्त आणि फक्त वर्तमान क्षणात एक निश्चय करा. जेव्हा आपण असं करतो तेव्हा आपली सगळी ऊर्जा एकाच दिशेने वाहू लागते. आपलं काम मग फक्त आपलं राहत नाही, तर ते एका मोठ्या वैश्विक शक्तीशी जोडलं जातं आणि मग यश मिळणं हे निश्चितच असतं.
तर मग या वर्तमानावर ताबा मिळवण्याचा परिणाम काय होतो? याचा थेट संबंध येतो यशाशी. खरं तर हे आपल्याला दोन अगदी स्पष्ट मार्गांवर आणून उभं करतं.
यशस्वी आणि अयशस्वी लोकांमध्ये ना एकच मोठा फरक असतो. यशस्वी लोक वेळेला एक गुंतवणूक, एक इन्व्हेस्टमेंट समजतात. प्रत्येक क्षणाचा हिशोब ठेवतात. या उलट अयशस्वी लोक टाइमपास कसा करायचा ह्याच विचारात आपला वेळ वाया घालवतात. ही एक छोटीशी सवयच आयुष्यात जमीन आसमानाचा फरक निर्माण करते.
तर मग या सगळ्या चर्चेचं सार काय निघतं? यशाचं रहस्य कोणत्या मोठ्या गुंतागुंतीच्या फॉर्म्युलामध्ये नाहीये, ते एका साध्या गोष्टीत आहे, वेळेचं व्यवस्थापन. ज्याने वेळेवर ताबा मिळवला त्याने समजा आपल्या यशाचं दारच उघडलं.
आणि हे जे सगळं विवेचन आहे, याची प्रेरणा युगऋषी पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या कालातीत साहित्यामधून घेतलेली आहे. त्यांचे विचार आपल्याला वेळ आणि जीवनाच्या मूल्याबद्दल एक अगदी नवीन दृष्टिकोन देतात.
आणि आता जाता जाता एक शेवटचा प्रश्न. जर प्रत्येक क्षण हा असा खजिना आहे जो एकदा गेला की परत कधीच येणार नाही, तर मग पुढच्या क्षणाचा वापर कसा करायला हवा? कारण आपलं भविष्य दुसरं तिसरं कशावर नाही, तर याच क्षणात घेतलेल्या निर्णयांवर अवलंबून आहे.